KP News channel.
Gangapur शहरातील विविध रस्त्यांची कामे मार्गी लागणार असून आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते दिनांक जानेवारी 29 रोजी 7 कोटी रुपयांचे रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले. यामुळे शहरातील रस्ते गुळगुळीत होणार आहेत. गंगापूर शहरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था लक्षात घेता सदरील रस्त्यांना निधी मिळावा यासाठी आमदार सतीश चव्हाण शासनस्तरावर वेळोवेळी पाठपुरावा करीत होते. अखेर त्यांच्या मागणीला यश देखील आले. राज्य शासनाच्या नगरविकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत गंगापूर शहरातील विविध रस्त्यांसाठी 7 कोटी तर विशेष रस्ता अनुदान योजनेअंतर्गत 2 कोटी असा एकूण 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. सदरील कामांना प्रशासकीय मान्यता देखील मिळाली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते टेमकर यांच्या संकुलपर्यंत सीसी रस्ता करणे, गायके यांचे दुकान ते हॉटेल पंचवटीपर्यंत सीसी रस्ता करणे, पवार यांचे मेडिकल ते राजीव गांधी चौक पर्यंत सीसी रस्ता करण्यासाठी प्रत्येकी 1 कोटी 90 लक्ष असा एकूण 5 कोटी 70 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार कैलास पाटील, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, तालुकाध्यक्ष अंकुश काळवणे, शहराध्यक्ष फैसल चाऊस, खालेद नाहदी, रावसाहेब तोगे, मोहसिन चाऊस, संतोष अंबिलवादे, रवी माहूरकर, योगेश पाटील, सोपान देशमुख, बदर जौरी आदींची उपस्थिती होती.